दादा, शिर सलामत तो पगडी पचास. मीडियावाल्याने हे करा. दादा, शिर सलामत तो पगडी पचास. महाराष्ट्राला तुमची जरूरत आहे दादा. दादा, महाराष्ट्राला तुमची जरूरत आहे.
समाजाला
शिव शिवाजी महाराजांनंतर तुम्ही जरांगे पाटील जन्माला दादा. तुम्ही उपोषण सोडा. आपण या सरकारच्या मुटक्यावर पाय देऊ दादा. मुस्लिम समाज शंभर टक्के तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या बरोबर लढायला तयार आहे दादा.
तुमच्यासोबत.
दादा, आमची विनंती कबूल करा दादा. दादा, उपोषण सोडा दादा. दादा, उपोषण सोडा दादा. दादा, सगळ्या समाजाला तुमची गरज आहे, आम्हाला तुमची गरज आहे दादा. दादा, इतके दिवस झाले दादा, हे निर्लज्ज सरकार आहे दादा, हे निर्लज्ज सरकार आहे दादा.
उपोषण सोडा पाटील. लढा लढा.
उपोषण सोडा.
आपण मराठे संघ योद्धा आहोत ना आपण, मराठ्यांचे मावळे
दादा, नऊ दिन हो गए.
मराठा मुस्लिम एक झालो ना दादा, सरकार आपलं येईल
आहोत ना.
दादा, साथ में पाहिजे.
दादा.
लढून स्वराज्य निर्माण केलं आपण
तुमच्या हातात सत्ता देऊ दादा. दादा, डोळे उघडा दादा आणि उपचार घ्या दादा. उपोषण सोडा दादा.
थोडं पाणी घ्या,
पाणी घ्या दादा.
पाणी घ्या, उपचार घ्या.
समाजासाठी.
समाजाला तुमची गरज आहे दादा.
छत्रपती शिवरायांच्या सोबतही होतो. आता तुम्ही छत्रपती शिवरायांचा वारसा घेऊन, कर्तृत्व घेऊन पुढे चालताय. यावेळेस आम्ही तुमच्या सोबतीला आहोत आणि एकनिष्ठ लागलेले चालतील, जगाचा पोशिंदा जगला पाहिजे ना. एवढी कळकळीची विनंती समजून.